नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण बनवतो आहे सुरणाचे क्रिस्पी काप. तर मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता की मी इथे सुरणाचा कांदा घेतलेला आहे. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं की सुरण कसं साफ करायचं हे लोकांना माहीत नसतं, म्हणून मी सुरुवातीपासून सुरण कसं साफ करायचं, परत ते खवखवतं किंवा त्याला खाजसुद्धा असते तर ती सुद्धा कशी काढायची हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच बऱ्याचदा काही जण काय करतात, सुरण डायरेक्ट कापतात आणि त्याचे लगेच काप करायला घेतात. तर असं न करता त्यातील खाजरापणा किंवा थोडंसं खवट असं लागतं, तर ते कमी होण्यासाठी आपण यावरती थोडी प्रोसेस करणार आहे की ज्यामुळे यातील खाजरापणा आणि खवटपणा आहे तो पूर्णपणे कमी होईल आणि आपल्याला एकदम छान क्रिस्पी आणि मस्त असे काप मिळतील. तर इथे सुरुवातीला जे आपण सुरण घेतलं होतं ते एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण यावरती माती भरपूर असते. तर याला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत, कारण हे वजनाला थोडंसं जास्त आहे आणि मोठंसुद्धा आहे. त्यामुळे हे मी कापून घेतल्यानंतर यावरची जी साल आहे ती आपण अशा प्रकारे व्यवस्थित काढून घ्यायची आहे. तसं बघितलं गेलं तर लोकं सर्रास सुरण कोणीही खात नाहीत, कारण ते बाजारात कमी उपलब्ध असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे का खावं असं हे लोकांना कळतच नाही, कारण याची चवसुद्धा चांगली नसते आणि तसेच आपण याचे पदार्थसुद्धा खूप कमी बनवले जातात, त्यामुळे हे जास्त खाण्यात येत नाही. पण सुरण हे अतिशय गुणकारी आहे आणि त्याचे आपल्या शरीराला अनेक असे फायदे आहेत. सुरण खाल्ल्याने आपल्या पचनास मदत होते आणि यामुळे आपलं वजनसुद्धा कमी होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरण रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि मूळ व्याधीवरती तर अतिशय प्रभावी असं हे औषध आहे. त्यामुळे सुरण हे वेगवेगळ्या प्रकारे आपण खाल्ले गेलेच पाहिजे. याआधी आपल्या चॅनलवरती सुरणची भाजी कशी करायची हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. आता यानंतर आपण सुरणचे मस्त क्रिस्पी काप बनवतो आहे. तर त्यासाठी इथे आपण मस्त सुरण असं सोलून घेतलेलं आहे. याच्यात आपण काप तयार करून घेऊया. काप तयार करत असताना आपल्याला एकदम पातळ किंवा जाडसर ठेवायचे नाहीत, तर आपल्याला एकदम हलक्या आणि मीडियम साईजचे आपण काप तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ते पाहू शकता की मी अशा प्रकारे सुरणाचे काप तयार करून घेतलेले आहेत.
यानंतर
तर इथे मी कढईमध्ये काप बुडतील एवढं पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण गरम करून घ्यायचं आहे. जसं की मी सांगितलं, आपण काप करत असताना एक वेगळी प्रोसेस करणार आहे, तर ती ही आहे. त्यामुळे हे व्यवस्थित लक्षात ठेवलं पाहिजे की इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण गरम करायचं आहे आणि या पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि त्याचसोबत इथे आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता की मी यानंतर यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता हे सगळं टाकल्यानंतर याला छान अशी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे आणि यानंतर आपण जे काप काढून ठेवले होते ते सगळे या पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि चांगले उकळवून घ्यायचे आहेत. तर मंडळी, इथे आपण काप शिजवत असताना आपल्याला जास्त वेळ शिजत घालायचे नाहीत. हाय फ्लेमवरती आपण 1 ते 2 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत आणि यानंतर गॅस फ्लेम बंद करायचा आहे आणि एक 5-6 मिनिट असेच हे काप या पाण्यात ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपण पाण्यातून बाहेर काढायचे आहेत. आता या कापमध्ये जे पाणी असेल ते सगळं निथळून गेलं पाहिजे आणि हे काप आहे ते पूर्णपणे कोरडे झाले पाहिजेत. यासाठी तुम्ही टिश्यू पेपरने पुसून घेऊ शकता किंवा असंच एक 10-15 मिनिट हवेला ठेवू शकता की यामुळे हे काप कोरडे होतील. मी हे काप अशा प्रकारे उभे करून ठेवले होते की ज्यामुळे एक 15 ते 20 मिनिटांमध्ये यामधील सगळं पाणी निघून गेलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता. आता यानंतर यावरती आपण काही मसाले घालायचे आहेत की यामुळे या कापची एकदम छान अशी चव वाढणार आहे. सुरुवातीला आपण लिंबू पिळून घेऊया. तर इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे आणि त्यातील सगळा रस या कापांवरती घातलेला आहे. यानंतर अर्धा चमचा हळद घालूया, चवीपुरतं मीठ आणि यानंतर आपण यामध्ये घालणार आहे आपण घरात तयार केलेलं लाल तिखट. आता हे मसाले जे घातलेले आहेत ते एवढेच आपल्या कापसाठी बास आहेत, पण जर का तुम्हाला आणखीन याची चव वाढवायची असेल तर मी इथे अगदी पाव चमचा जिरे पावडर आणि अर्धे चमचा मी धने पावडर घातलेले आहेत. आता हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर का अवेलेबल असेल तर तुम्ही नक्की घालू शकता. त्यानंतर हे व्यवस्थित कापला चोळून घ्यायचे आहेत, ज्यामुळे मसाले एकसारखे लागतील आणि कापमध्ये व्यवस्थित मुरतील. तर मी असं प्रत्येक काप आहेत ते मसाल्यामध्ये चोळून घेतलेले आहेत आणि यानंतर सर्व काप जेव्हा आपण मसाले लावून झाले की यानंतर आपण एक 10 ते 15 मिनिट बाजूला ठेवून देणार आहे की ज्यामुळे या मसाल्यांची चव अगदी कापमध्ये जशी आहे तशी मस्त अशी उतरेल आणि काप आपले चटपटीत होतील. इथे पाहू शकता एक 15-20 मिनिट झालेले आहेत आणि यानंतर आपले काप जे आहेत ते व्यवस्थित तयार झालेले आहेत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये तुम्ही आलं लसूण पेस्ट घालायला अजिबात विसरू नका. आलं लसूण पेस्ट घालून छान असं मुरवून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण याचं कोटिंग करणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता की मी इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा जाडसर घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आपण पाव वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर या कोटिंगला चव यावी म्हणून आपण चवीपुरतं मीठ, लाल चटणी, त्यानंतर हळद हे असे मसाले घालून घेतल्यानंतर हे पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे.
आता हे कोटिंग तयार झालेलं आहे. आता या कोटिंगमध्ये असे काप व्यवस्थित घोळवून घ्यायचे आहेत. थोडे थोडे दाबून आपण याला कोटिंग छान असं करायचं आहे की ज्यामुळे तेलात घातल्यानंतर हे कोटिंग सुटणार नाही, सर्व बाजूने व्यवस्थित कोट झालं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण सर्व काप व्यवस्थित कोटिंग करून घेऊया. आणि इथे तुम्ही पाहू शकता की काप मस्त असे कोट करून तयार झालेले आहेत. आता आपण यांना तळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तवा एकदम कडकडीत गरम होऊ द्यायचा आहे. आणि यानंतर आपण यामध्ये शॅलो फ्राय करणार आहे, तर काप बुडतील एवढं आपण तेल घालून घ्यायचं आहे. आणि मंडळी तेलसुद्धा एकदम कडकडीत गरम करायचं आहे. आणि तेल एकदम छान गरम झाल्यानंतर आपण गॅस फ्लेम हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. आणि त्यानंतर जे आपण काप तयार करून ठेवले होते ते एक एक करून आपण असे तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता की मी काप तेलात सोडलेले आहेत आणि तेलात जेव्हा आपण काप सोडतो त्यानंतर आपल्याला जास्त वेळ त्याला शिजत ठेवण्याची जास्त गरज नाही, कारण आपण आधीच उकळवून घेतलेले होते. त्यामुळे कोटिंग छान क्रिस्पी करायचं आहे. तर काप तेलात घातल्यानंतर आपण अर्धा मिनिट असे एका बाजूला तेलात ठेवायचे आहेत आणि नंतर आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा अर्धा मिनिट तेलात ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर आपण अशाप्रमाणे तव्याच्या बाजूला आपण काप करून ठेवायचे आहेत की ज्यामुळे त्यातील क्रिस्पीपणा आहे तो छान येईल, म्हणून असं आपण काप शिजल्यानंतर तव्याच्या बाजूला करून ठेवायचे आहेत. आणि उरलेले जे काप आहेत ते सगळे आपण अशाच प्रमाणे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि बाजूला जे काप आपण ठेवलेले आहेत ते सुद्धा आपण अधूनमधून असं हलवायचं आहे की ज्यामुळे ते करपायला नको आणि छान क्रिस्पी होतील. आता एक 2 ते 3 मिनिटांमध्येच आपले सुरणाचे काप तळून तयार झालेले आहेत. तर मंडळी इथे पाहू शकता मस्त असे आपले क्रिस्पी suran काप तयार झालेले आहेत. आता हे बाजूला काढून घेऊया. तर मंडळी आहेत की नाही मस्त असे क्रिस्पी suran काप, आणि इथे दिसताना पण अगदी छान दिसत आहेत, कमी तेलाचे आहेत आणि तसेच आरोग्यदायी आहेत. त्यामुळे नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली. आणि जर का तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसंच त्यासोबत शेअर पण करा आणि अशाच छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मंडळी मग आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.